भारत रशियाचा विश्वासू मित्र आहे. आमचे रशियातील मित्र त्याला दुधवा म्हणतात, आम्ही त्याला मैत्री म्हणतो. रशियात हिवाळ्यात तापमान शून्य अंशाच्या कितीही खाली गेलं तरी आमच्या मैत्रीतली ऊब कायम असते. आमचं नातं परस्पर आदरावर टिकून आहे. आमच्याकडे म्हणजे भारताकडे प्रत्येक घरात एक गाणं गायलं जातं, सिर पर लाल टोपी फिर भी दिल है हिंदुस्तानी. हे गाणं आता खूप जुनं झालंय, मात्र आमची भावना अजूनही तीच आहे. भारत आणि रशियाची मैत्री चित्रपटांनी आणखी पुढे नेली आहे. आमच्या मैत्रीची वारंवार परीक्षा घेतली गेली, मात्र आम्ही प्रत्येक आव्हानावर मात केली, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या रशियाच्या दौऱ्यावर आहेत. त्यावेळी त्यांनी असं वक्तव्य केले. रशियाच्या दौऱ्यावर असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणाले हे आपण पाहूया. त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर विषय असा आहे, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन दिवसीय रशिया दौऱ्यावर गेले आहेत. मोदी यांनी नऊ जुलैला त्यांच्या दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी रशियाचे अध्यक्ष पुतीन यांच्याशी चर्चा केली. मोदी यांनी यावेळी दहशतवादाचा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले, दहशतवाद हा प्रत्येक देशासाठी मोठा धोका आहे. यासह मोदी यांनी कोरोना काळात भारत व रशियाने केलेल्या पेट्रोल डिझेल कराराचं कौतुक केलं. यावेळी पुतीन यांनी मोदी यांना कझान ब्रिक्स परिषदेचं आमंत्रण दिलं. ही शिखर परिषद बावीस ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान आहे. रशियामधील कझान शहरात आयोजित करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यावेळी जगाला शांतीचा संदेश दिला. युद्धाच्या मैदानात अडचणींवरील उपाय सापडत नाहीत, कोणत्याही प्रकारचे प्रश्न सुटत नाहीत. शांततेसाठी चर्चेची खूप जास्त गरज असते. भारत हा नेहमी शांततेच्या बाजूने उभा राहिलाय, कारण युद्ध हा अडचणीवरील उपाय नाही. मला शांततेची अपेक्षा आहे. मी शांततेसाठी सर्व प्रकारची मदत करण्यास तयार आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. या चर्चेआधी मोदी यांनी मॉस्को येथील एका कार्यक्रमात तिथल्या भारतीयांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले, मी इथे येताना एकटा आलेलो नाही. मी माझ्याबरोबर काही गोष्टी घेऊन आलोय. मी माझ्याबरोबर भारतातल्या मातीचा गंध घेऊन आलोय. तुमच्यासाठी एकशे चाळीस कोटी भारतीयांचं प्रेम घेऊन आलोय. तिसऱ्यांदा पंतप्रधान बनल्यानंतर हा माझा परदेशातील भारतीय समुदायाशी पहिला संवाद आहे. आज नऊ जुलै असून मला तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊन आज बरोबर एक महिना झालाय. मी आज तुम्हा सर्वांसमोर ठामपणे सांगेन की माझ्या पंतप्रधान पदाच्या तिसऱ्या कार्यकाळात मी तिप्पट ताकद लावून काम करेन. आधीपेक्षा तिप्पट वेगाने काम करेन. देशाचा विकास वेगाने करण्याची मी शपथ घेतली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. भारत आणि रशियामधील या मैत्रीबद्दल तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.